मी गेलेली हळदीना आणि दिवसभर म्हणजे सकाळपासून जवळजवळ अकराला घरातनं निघालेली. घरी यायला मला जवळजवळ साडेसहा ते पावणेसात झालेले. आणि येताना नदी लागते, तर तिथे हे मासे घेऊन असे बसलेले आणि हे मासे अगदी फ्रेश होते, म्हणजे ताजे मासे होते. आणि माझ्या मिस्टरांना माशांची भाजी खूप आवडते. हे मासे मी अगोदर खाल्ले असतील, पण मी कधी हे बनवले नव्हते. म्हणजे मळ्याचे वगैरे मच्छी वगैरे तर मी बनवते, पण हे मासे तर अजून मी बनवलेले मला काही आठवत नाही. मग आता ठरवलं का माझी आजी आई ज्या पद्धतीने ही भाजी बनवते ना त्या पद्धतीने ही भाजी बनवू. तर आता भाजीचा पण एक किस्सा घडला आहे. आपण मच्छीला पण आम्ही समजा भाजीच बोलतो आहे, आता कोणी काही मग फिश करी वगैरे बोलतं आहे, पण आमच्या गावाकडे तर समजा माशांची भाजी वगैरे असंच बोलतात. आणि बघा हे एवढे सुंदर जिवंत मासे होते त्याच्यामध्ये ना का मला ते असे खूपच असे आवडले. आणि मला मासे म्हणजे आवडतातच, कारण आमच्याकडे फिश टँक वगैरे आहे. तर यांना मी जरा साईडला केलं. या माशाला बऱ्याच ठिकाणी अशी वेगवेगळी नावं आहेत, आमच्याकडे पण एक वेगळं नाव आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते. तर आता बघा अशा पद्धतीने मी भाजी केले आणि छानपैकी हे मासे शिजत आता आलेत. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार. आता व्यवस्थित असे हलवायचे, त्याच्यामध्ये चमच्याने याला असे हलवायचे नाही, नाही तर ते असे चिघळतात. आणि मासे जिवंत मासे मला भेटलेले, तर मला एवढा आनंद झालेला की मी भाजीमध्ये मीठ टाकायचीच विसरली. मग नंतर मीठ टाकला आणि नंतर अशी कोथिंबीर पेरून घेतली. छानपैकी अशी भाजी बनली आपली. आणि आता दुसऱ्या दिवशी मी त्यांना आमच्या फिश टँकमध्ये टाकते. त्याच्यामध्ये आमचा कासव पण आहे आणि त्याचं नाव आहे उगू. आणि तो पण सारखा माशांचा मागे लागलेला, मग त्यालाही साईडला काढून ठेवलं. आणि मासे मात्र छान पाण्यामध्ये असे उड्या मारत होते. आता बघा इकडे खिडकीमध्ये पण छानपैकी दोन कबुतराचे पिल्लं आहेत. म्हणजे मला पाणी, प्राणी, पक्षी खूप आवडतात. आणि आता दुसऱ्या खिडकीमध्ये आता छोटासा एक फिश टँक आहे, त्याच्यामध्ये अगदीच असे छोटे छोटे मासे आहेत. तर ह्या माशाचं नाव आमच्याकडे याला चिच्चा मासा म्हणून ओळखतात, बहुतेक याला चिच्चाच बोलतात. आणि याची भाजी अगदी छान अशी लागते. तर मग या माशाची भाजी माझ्या पद्धतीने करून बघा. आता इकडे उगू पण बघा आमचं कसं खाद्य खातोय आणि त्याला आता त्याला सेपरेटच घर करून दिले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चला भाजी बनवून खाऊन घेऊया आणि वेगवेगळ्या रेसिपींसह परत भेटूया.